आदरणीय वाघमारे सर, मी खूप नाराज आहे आपल्यावर, खूप म्हणजे खूप नाराज आहे बेटा, तुमच्या साक्षीने सांगतो सर. या व्यासपीठावर चौवा छक्का मारणारे विराट कोहली आणि रोहित शर्मा असताना आम्हाला तुम्ही गेस्ट म्हणून बोलवले. आदरणीय निटरे सर आणि सूर्यवंशी सर एवढं सुरेख मार्गदर्शन केलं. बेटा, माझ्याकडून काही चुकलं तर फक्त मनात ठेवा, होट आणू नये. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शीलाताई पाटील, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, ज्यांनी उदगीर तालुक्यामध्ये आणि उदगीर शहरामध्ये काँग्रेसचं घरोघरी नाव पोहोचण्याचं काम आदरणीय शीलाताई पाटील मॅडमनी केलेलं आहे. आणि आम्ही त्यांच्या सानिध्यामध्ये, मी मॅडमच्या सानिध्यामध्ये त्यांच्या मुलासारखं त्यांच्या हाताखाली मी दहा वर्ष ह्या कॉलनीमध्ये क्लास घेतलेला आहे भांगे सरांच्या. जे व्यक्तिमत्व आदरणीय निटरे सर, जे शिवाजी कॉलेजमध्ये झुऑलॉजी सब्जेक्ट शिकवतात आणि त्या सरांचा मी मनापासून आभारी आहे. का तर माझी जी पुतणी आहे वैष्णवी पाटील, तिला दिल्लीपर्यंत पाठवण्याचं जे अनमोल योगदान आहे ते आदरणीय निटरे सरांचं आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. सर, माझी इच्छा आहे तिला आता दिल्लीपर्यंत पाठवले, माझी इच्छा आहे तिला युनेस्को पर्यंत पाठवावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्याचबरोबर दररोज मी आई आई मी दररोज आईला आई म्हणतो, मम्मी म्हणतो, परंतु आईचं प्रत्यक्षात आज कवितेच्या माध्यमातून दर्शन घडवून आणण्याचं काम आदरणीय सूर्यवंशी सरांनी घडवून आणलं आणि त्यांचं देखील मी मनापासून आभारी आहे. माझ्या पुतणीला पुढे नेण्यामध्ये देखील त्यांचा रोल आहे. सर, मी सोळा जणांचा फॉर्म भरला नाही सर. सर, एकशे चाळीस कोटी लोकांमधून सोळा जणांचा फॉर्म भरले, हे आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे सर. एक उदगीरची विद्यार्थिनी आज नरेंद्र मोदीच्या बाजूला जाऊन बसते, हे आमच्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. मी आपला मनापासून आभारी. त्याचपर्यंत आजपर्यंत आजचे आणखी प्रमुख पाहुणे आदरणीय श्रीकांतजी पाटील. श्रीकांत पाटील सरांबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. आज गल्लोगल्लीमध्ये, उदगीरमध्ये, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आज सर्वांनी श्रीकांत पाटील सरांना ओळखलं. चंद्राना प्रतिष्ठान, चंद्राना प्रतिष्ठानच्या आदर्श माध्यमातून त्यांनी पुष्कळशे सामाजिक कार्य केलेले आहेत. आता मला वाटते की कोणत्याही आई वडिलांनी आपल्या मुलांचं तेवढं आतापर्यंत वाढदिवस केले नाही. सरांनी आपले जे गुरु आहेत चंद्रांना वैजापुरे यांचं आतापर्यंत कमीत कमी दहा वेळेस वाढदिवस केले असतील आणि ह्या दहा वेळेस वाढदिवसाला सर्व सामाजिक महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रक्तदान करण्याचं काम आदरणीय आदरणीय श्रीकांत पाटील सरांनी केलं. आणि अख्ख्या उदगीरमध्ये आजपर्यंत एवढे महाराज लोक आले नव्हते तेवढे महाराज लोक नेणं बोलले, हे आपल्यासाठी आदर्श. आणि करोनाच्या काळामध्ये करोनाच्या काळामध्ये हजारो लोकांना किट्स वाटण्याचं काम केलं आणि आज विकासनगरमधील एक आदर्श व्यक्तिमत्व ते जगत आहेत आणि त्यांच्या पोटला असलं एक मोती जन्मलेला आहे, हे आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. गोष्टीबद्दल मी नंतर बोलतो. आणि त्याचबरोबर विजय भोसले आमचे बंधू जे आहेत श्रीकांत पाटील त्यांच्याबरोबर असणारे विजय भोसले सर, आणि या कार्यक्रमाला ज्यांनी एवढं मोठं महत्व आणून दिलेलं आहे असे म्हणजे सुखाचे साथीदार आणि दुःखाचे भागीदार आदरणीय जामकर सर. सरांनी आता म्हणलं सर माझ्या ट्युशनला सहाशे विद्यार्थी शिकतात, सर मी फक्त शिक्षण मला शिकवतो पण विद्यार्थी सर्व माझ्या क्लासला पाठवण्याचं काम आदरणीय जामकर सर करतात. आणि सर्वात महत्वाची जे विद्यार्थिनी दिल्लीपर्यंत गेलेली आहे त्या विद्यार्थिनीला मी शिकवलं नाही, उदगीरचं कोणते क्लासवाले शिकवलं नाही, ती विद्यार्थिनी पहिलीपासून दहावी पर्यंत जामकर सरांच्या सानिध्यामध्ये शिकलेली आहे. हे आपल्यासाठी आदर्शाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आज हे कार्यक्रम घडून आणण्याचं जे योगदान घडून आलेलं आहे असे आदरणीय सचिनजी वाघमारे सर, वाघमारे सर मी तुमच्या मनापासून आभारी आहे. मी एक शिक्षक आहे परंतु मी आज मी तुमच्या पुढे नतमस्तक आहे. मी डेली सहाशे विद्यार्थ्यांना शिकवतो सर, मी फक्त फळ्यावर शिकवतो पर घरला जातो. सर तुम्ही आम्हाला दोन मुलं काय जर विचारलं तर चिडचिड येतो, सर तुम्ही डेली एकशे ऐंशी मुलांना सहन करता, किंवा सर तुमच्यावर भाग्यवान कोणी नसेल आणि असले शिक्षक कोणाला भेटू शकत नाही. तर उदागीर बाबाच्या या पावन वस्तीमध्ये दहा वर्षापासून दहा ते बारा वर्षापासून ज्यांनी ज्ञान संस्कार ज्ञान संस्कार वसतिगृह चालवण्याचं काम करतात. तर सर्वांना सांगतो हे वसतिगृह नसून इथं विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं माहेरघर आहे असं उदगीरच्या समाजामध्ये रुचलेलं आहे.
आज कोणीच म्हणत नाहीये वसतिगृह आहे का, तर इथं संस्काराची मोती म्हणजे संस्काराचे डोस पाजले जातात. सर, माझा मुलगा लातूरमध्ये वसतिगृहामध्ये आहे. आता या गोष्टीची जाणीव तुम्हाला राहू द्या. माझा मुलगा शाहू कॉलेजला हॉस्टेलमध्ये राहतो, तो तिथं फक्त जेवण करतो, अभ्यास करतो. पण लातूर जिल्ह्यामध्ये मी असं कुठं वसतिगृह पाहिलेलं नाही की ज्या वसतिगृहामध्ये बारा शिक्षक ऍट ए टाइम विद्यार्थ्याला शिकवतात आणि कॉम्प्युटराइज्ड सर्व विद्यार्थ्यांना कॉम्प्युटराइज्ड शिकवण शिकवणी केली जाते. हे मराठा लातूर जिल्ह्यातलं पहिलं वसतिगृह असेल. आणि फक्त इथं जेवण, वसतिगृह म्हणलं की आपल्या डोक्यात कल्पना असते की जेवण जेवण राहणे. सर, मी पहिला जेव्हा इथं आलो वसतिगृह म्हणजे की माझ्या डोक्यात क्लिक वेगळं होतं. जेव्हा इथं मध्ये आलो अतिशय मन प्रसन्न वाटले. चार कॉम्प्युटरायझर हे, त्याच्यानंतर मध्ये आलो सर्व विद्यार्थ्यांचं नेचर, विद्यार्थ्याला प्रत्यक्षात तुम्ही नाव जे गुरुकुल संस्कार ठेवले शंभर टक्के ते सार्थ आहे. सर्व विद्यार्थी संस्कारी आहेत. आल्यापासून कोणी हुस केलं नाही सर. दुसरं कोणी असतं आतापर्यंत आले तर सर जेवणाची वाट झाली, लवकर प्रोग्राम संपा म्हणले असते सर, पण असं कोणी म्हटलं नाही. हे संस्काराचे मोती आहेत. या उदयगीर बाबाच्या पावनहस्तीमध्ये सचिन शिंदे सरांनी लातूर जिल्ह्यामधलं नंबर एकचं वसतिगृह सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि हे आपल्यासाठी माहेर घर आहे. आणि जिथं लातूर जिल्ह्यामध्ये एकच असं असेल की जिथं माझ्या क्लासेसच्या बाजूला देखील वसतिगृहामध्ये जवळ साठ ते साठ मुली शिकतात. हे आपल्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. सर, तुमचं चौथं जेवढं कौतुक केलं सर कमी आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमची प्रगती असंच हो. आणि सर, दहावीला मागील तीन वर्षामध्ये सरांच्या क्लासेसचे जिथं ट्युशनला मुलं पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देऊन सक्सेस झाले नाहीत, या वसतिगृहामधून पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के शिकणारे विद्यार्थी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के मार्क घेणारे कमीत कमी दहा विद्यार्थी निघाले. आपल्यासाठी आदर्शाची गोष्ट आहे. जिथं लोक पन्नास हजार रुपये शिकून पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के घेत नाहीत, या वसतिगृहामध्ये साध्याशा अल्पशा रुपयामध्ये शिकून पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के मार्क गुण घेऊन विद्यार्थी सक्सेस आहेत आणि इथे विद्यार्थी मॅक्झिमम चांगल्या शहरात चांगल्या कॉलेजमध्ये शिकत आहेत. आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. सरांनी आता सांगितलं की सर माझ्याकडे अकरावी बारावीची बॅच आहेत, तर अकरावीची अकरावी बारावीचे दोन मुलं असतील, ठीक आहे, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, सर मी तुम्हाला प्रॉमिस करतो सर, तुमच्या अकरावी बारावीचे जेवढी मुलं असतील त्यांच्यासाठी जेवढे शिक्षण साहित्य लागेल त्या शिक्षण साहित्य मी सर्वांना फ्री देतो. जेवढे मी सांगेल, एका विद्यार्थ्याला दहा हजार लागेल, पंधरा हजार लागेल, ते सर्व फ्री करतो. आणि सर आज माझी पुतणी वैष्णवी, वैष्णवीचा तुम्ही जर तसं सन्मान केले सर, मी आज एक डिक्लेअर करून टाकतो, आपल्या क्लासेस मधून दहावीला सायन्स असेल सायन्स असेल मॅथ असेल, ह्या सब्जेक्ट मध्ये ज्यांना पंच्याण्णवच्या पुढे मार्क असतील, ज्यांना शंभर पैकी शंभर असतील, माझ्या पुतणीच्या असते त्याला एकवीस हजारचं पहिलं बक्षीस मी डिक्लेअर करतो आणि जे दुसरं असेल त्याला एकवीस हजारचं डिक्लेअर बक्षीस मी डिक्लेअर करतो.
माझी जी पुतणी आहे तिच्या हातानंच तुम्हाला बटा सन्मानित करण्यात येईल. सर फक्त मला एवढीच लिस्ट आहे की तुमच्या क्लासेसमधून पंच्याण्णव पुढच्या पुढे किती का मुलं येत नाहीत, सर्वांचं नाव सुचवा. माझ्या पुतणीच्या हातानं सर सर्वांचा सन्मान करतो. पैसा इम्पॉर्टंट नाही सर, माझ्यासाठी माझे हे जे इथं बाल लेकरं बसले हे पुढे जायला पाहिजे, एवढी एवढीच प्रार्थना आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं राहिलं होतं तर आज हे प्रोग्राम ठेवण्याचं मेन मोटो काय आहे? सरांना का शोक नाही, एवढं सर्वांना बोलून तुम्हाला सांगण्याचं, सरांना बटा संस्काराचे मोती. पण वैष्णवी जशी सक्सेस झालेली आहे, तुम्ही सक्सेस व्हावं ह्या हेतून सरांनी तिला आज इथं बोलवलेलं आहे. आज इथं प्रत्येक जण बसले, प्रत्येकाच्या नजरात एकच आहे, मी वैष्णवी आहे, मी वैष्णवी आहे, मी वैष्णवी आहे. प्रत्येकाला वैष्णवी बनायचं आहे. आज रात्री झोपताना कोणी झोपणार नाही, प्रत्येकाच्या स्वप्नामध्ये फक्त आज वैष्णवी दिसते. का दिसल तर प्रत्येकाला का तर ह्यांना जवळ आणण्याचं काम कोणी केलं तर आदरणीय सचिव सर. सर तुमचा मनापासून आभारी आहे. तर तर जे बी तुम्हाला सर शैक्षणिक क्षेत्र लागत असतील, मी एवढा मोठा नाही सर, पण एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. जर शिक्षण क्षेत्रात कुठेही अडचण आली सर, सर शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करू. सीईटी आणि नीट मध्ये, जे डबल ई मध्ये जिथं तुम्हाला जर सहकार लागत असेल आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करू. सर्वात महत्वाचं होता आपले वैष्णवी पाटील. आता सांगायचं तात्पर्य होता, दोन मिनिट जास्त लागला. मी कधी नाही तर फर्स्ट टाइम बोललो, आतापर्यंत भाषण एकदा बी केलं नाही सर, माहित राहू द्या. फर्स्ट टाइम बोलला, मनातून सर्व निघून जाऊ द्या. तर सांगायचं तर मला सर्वात महत्वाचं सांगतो, मी ज्या गल्लीमध्ये राहतो, कपाळे गल्ली, कपाळे गल्लीमध्ये माझे बंधू राहतात. आणि मी आणखी सांगतो बेटा, जीवनात जिथेही बघितलं तुम्ही फक्त शिक्षकाचे मुलंच बेटा सक्सेस असतात. ही रिअलिटी आहे. का असतात तर ते लोकांसाठी डिवोशन करतात, तर त्यांचे जे मुलं मुली असतात बेटा त्यांना देव रक्षण करतात. रिअलिटी आहे. पण आदरणीय कैलासवासी बेटा कल्याणराव पाटील, कल्याणराव पाटील श्रीकांत पाटीलचे बेटा वडील आणि माझ्या वडिलाचे खास मित्र त्यांनी, एवढे मित्र की बेटा तर त्या पिरियडमध्ये म्हणजे सत्तर वर्षापूर्वी, सत्तर वर्षापूर्वी बेटा उदगीर मधले जेवढे इंग्रजी तज्ञ होते त्या पाच इंग्रजी तज्ञापैकी महाराष्ट्रामध्ये आपले कल्याणराव पाटील होते. मी माझ्या वडिलांना आता विचारलं आणि त्यांनी एक इंग्रजी तज्ञ होते आणि ते टीचर होते. आणि आमच्या गल्लीमध्ये शिकवणीचं वटा जास्त माध्यम नव्हतं, तरी प्रत्येकाने त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या मुलाला त्यांनी शिकवत होते. पण त्यावेळी शिक्षणाला महत्व नव्हतं. वैष्णवी ते तुम्ही आज इथे जे आहेत ते फक्त आजोबाच्या पुण्याने नाही तिथं. तर बट अक्षरशः सांगतो, त्यांनी मला इंग्लिश शिकवत होते.
माझ्या वडिलांना त्यांनी दररोज जबरदस्ती करून म्हणत होते की माझं नाव बाळू आहे, प्रदीप आहे माझं, पण मला घरी बा-, लाडानं बाळ्या होतं. मग त्याला म्हणायचं बाळ्याला पाठी, बाळ्याला पाठी. तर त्यांच्या वडिलाचं स्वप्न होतं, मला बार बार म्हणत होते की कल्याणराव पाटील सरांचे वडील की बाळ्याला आपण पायलट करू, पायलट करू. तर मी सरांना हमेशा म्हणत होतो, सर मी तुमच्यासारखं शिक्षक होईल. तर प्रॉमिसेबल बटा मी त्यांचं पद पाळून मी आज शिक्षकच आहे. सरांची इच्छा होती पायलट बनण्याची. तर आज बटा सर आज प्रत्यक्षात कल्याणराव पाटील आणि माझी जी आजी आहे नम्रता आडा, त्या दोघांना बी आज सार्थ अभिमान वाटेल की आज वैष्णवी दिल्लीपर्यंत गेलेली आहे. पाटील साहेबांच्या त्याच्यात अनमोल वाटा आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे बटा, एकशे चाळीस करोड बटा भारताची लोकसंख्या आहे. एकशे चाळीस करोड लोकसंख्येमधून म्हणा आपली वैष्णवी पाटील नरेंद्र मोदी सरांच्या लाईनला बसून आलेली आहे बेटा, ही आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. आज, आज आपल्या वर्गातले क्लास टीचर असतील बेटा, आज वर्गातले क्लास टीचर असतील, आपण वर्गात बेटा आपण पोहोचू शकत नाही. परंतु माझी जी पुतणी आहे वैष्णवी पाटील, या वैष्णवी पाटीलचं बेटा कमीत कमी पाच केंद्रीय मंत्री आणि दोन बेटा महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्र्यांनी बेटा तिचा सत्कार केलाय. याच्यासाठी आपले सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यात पियुष गोयल असतील, दीपक पोखरे असतील बेटा, आज जगदीश मांडे असतील, त्याच्या बाद भरणे सर असतील, रक्षा खडसे असतील, बडा माननीय काळगे सर असतील, आदरणीय बनसोडे सर असतील. तर उदगीरच्या हिस्ट्रीमध्ये एवढं सांगा की एवढ्या जण केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री असतील, महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर असतील, एवढ्या जणांचा सत्कार कोणाचा झाले काय हिस्ट्रीमध्ये बेटा त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे सात अभिमानाची गोष्ट आहे, हे आपल्यासाठी सात अभिमानाची. हे साधी गोष्ट आहे बेटा. एक मुलगी आज विचार करा बेटा, आज आपण इथे एवढ्या मुलापैकी सरांनी विचारलं की तुम्हाला पैसा आवडतंय का मुलगी, एक मुलगी म्हणली मला पैसा आवडतंय. सरांनी जेव्हा तिला म्हणलं रिपीट पैसा, तर तिने खाली मुंडी घातली. घाबरा नको माय, धैर्य इम्पॉर्टंट आहे. परंतु मी गर्वाने सांगू शकतो तीन हजार लोकांचं तिथं सिलेक्शन झालं होतं. तीन हजार लोकांमधून फर्स्ट टाइम पहिला प्रश्न रक्षा खडसेला विचारणारी आदरणीय वैष्णवी पाटील आहे. तिला सर्वात पहिला बेटा आजच्या रक्षा खडसे सरांना बेटा खडसे मॅडमना हा प्रश्न विचारण्याचं काम केलं. कोणी कोणी डेअरिंग केलं नाही, पण ती उदगीरची होती बटा, सर्वसामान्य ग्रामीण भागातून गेलेली विद्यार्थिनी आहे, परंतु दिल्लीमध्ये आपलं दबदबा ठेवण्याचं काम केलं. हे दबदबा फक्त ठेवण्याचं काम मध्ये बेटा सर्वात महत्वाचा रोल आहे आदरणीय सर आणि सुरेश सर. ह्याच्या नावानं जोरात टाळ्या वाजवा बेटा.
एवढं सांगू इच्छितो बेटा, लास्टला दोनच मिनिट बोलतो, जास्त बोलणे. तर एकशे चाळीस कोटी विद्यार्थ्यापैकी तीस लाख विद्यार्थी बेटा तर नॉमिनीच झाले. तीस मधून बेटा पहिले कटले, उरले तीन हजार विद्यार्थी. तर तीन हजार विद्यार्थी पैकी बेटा आपली बेटा वैष्णवी, उदगीरची वैष्णवी बेटा त्या भारत मंडपमध्ये गेली बेटा. ज्या भारत मंडपमध्ये माग मगाशी सरांनी सांगितलं बेटा की जिथं जगातील सर्वात बेटा राष्ट्राध्यक्ष मेन जे पर्सन असतील ज्या ठिकाणी बसून गेलो होतो बेटा, त्या ठिकाणी बसण्याचं मान आपल्या आदर बेटा आपली जी वैष्णवी आहे बेटा हिला तिथं मिळालेलं आहे. आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. तर एवढंच प्रार्थना करतो बेटा, आज वैष्णवी तुमच्या पुढे आलेली आहे, ते वैष्णवी आलेली आहे बेटा, तुमच्यासाठी बेटा एक मोती आहे, तिच्याकडून तुम्ही काहीतरी गुण घ्या. आणि माझी इच्छा आहे नेक्स्ट टाइम बेटा तुमचा सत्कार इथं व्हायला पाहिजे. मी फर्स्ट टाइम बघितलं श्रीकांत पाटील सर एक पर्सन बेटा अतिशय हेल्पिंग नेचर सर, अतिशय हेल्पिंग नेचर म्हणजे सुख दुःखात सर्वांना तारतात, पण कुणाकुणा अपेक्षा करत नाहीत. सर मी फर्स्ट टाइम त्याला इमोशनल बघितलं. ज्यावेळेस वैष्णवी वैष्णवीचं त्याने रिझल्ट मला सांगत होते तर अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी होते. सर रिअली आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. फर्स्ट टाइम बघितलं मी. तर पाटील साहेबांना आज दुपारी बोलत असताना पाटील साहेबांच्या डोळ्यात पाणी होतं. अक्षरशः मला मी तुम्हाला जेव्हा फोन केलं होतं सर, सरांच्या डोळ्यात जेव्हा पाणी होतं त्यांच्या डोळ्यातून पाणी, मला बी पाणी होतं म्हणून मी निघून गेलो वैष्णवी. तर दुपारी सरांनी अतिशय सरांनी मला म्हटलं, सर मी पुष्कळ जीवनामध्ये कमाई केला तर कमाईची बस इच्छा नाही सर, मला तीन मुलं घडवायची आहेत. वैष्णवी आज पप्पामध्ये जे बदल झाले तर आम्ही चाळीस वर्षामध्ये पप्पाचा बदल करू शकलो नाही, फक्त तुम्ही एका मिनिटात केलं हे बेटा आपला सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला आज सार्थ अभिमान आहे, माझा भाऊ माझ्यासाठी जगतो, माझ्या पुतणीसाठी जगतो. दोन आणखी अदिती तुझी आणखी दुसरी पुतणी आहे, अतिशय मोठा संयमी आहे, एवढी लाडकी आहे की तुम्ही मॅच करू शकत नाही. पण आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो, तिला जन्मल्यानंतर बेटा मी तीन वर्षानंतरच बघितले. आता तिला माझ्याकडे एक वीस एकवीस वर्षाची असेल, बावीस वर्षाची, बावीस वर्षामध्ये तिला मी पहिली सातवीला असताना बघितले. सातवी नंतर बेटा मी नंतर बीएससी सेकंड इयरलाच पाहिलं, नंतर तिला मी कधीच घराच्या बाहेर पाहिलं नाही. म्हणजे संस्काराचे मोतीच आहेत बेटा, म्हणजे एवढं आदर्श बेटा व्यक्तिमत्व आहे माझ्या पुतणीजवळ. तर सरांना बेटा सर्वांना तुम्ही माझा ऐकून घेतला धन्यवाद, सर्वांनी ऐकून घेतला धन्यवाद. फक्त ईश्वराला एवढंच प्रार्थना करतो बेटा, मला दोनच मुलं आहेत, दोनच मुलं, एकच पत्नी आहे मला. <laughs> तर बेटा मला दोनच मुलं आहेत आणि मला बहीण देखील नाही. ईश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो तर मला पुढल्या जन्मामध्ये वैष्णवीसारखी एक मुलगी तर व्हायला पाहिजे किंवा एक बहीण तर व्हायला पाहिजे, एवढीच ईश्वराजवळ प्रार्थना. अभिनंदन.